बावीस एप्रिलचा तो दिवस ज्या दिवशी काश्मीरच्या पहलगाममध्ये त्या दहशतवाद्यांनी भ्याड हल्ला केला होता. या भ्याड हल्ल्यामध्ये भारताचे पंचवीस नागरिक आणि नेपाळचा एक नागरिक असे एकूण सव्वीस जणांचा मृत्यू झाला होता. या हल्ल्यामध्ये त्या दहशतवाद्यांनी धर्म विचारून केवळ हिंदूंनाच टार्गेट केला असा आरोप झाला. पुढे भारताने या हल्ल्यासाठी पाकिस्तानला जबाबदार धरलं होतं आणि थेट ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून सडेतोड उत्तरही दिलं. भारताने सहा आणि सात मेच्या रात्री पाकिस्तान आणि प प्रशासित काश्मीर मधील एकूण नऊ ठिकाणांवरती हल्ले केले. हा हल्ला भारताचा सशस्त्र दलांनी सहा मेच्या रात्री एक वाजून पाच मिनिटांपासून झाल्यापासून ते दीड वाजेपर्यंतच्या दरम्यान पार पाडला. यामध्ये नऊ दहशतवादी तळांना लक्ष्य करण्यात आलं आणि त्यांना पुर पूर्णपणे निनस्ताबादूत करण्यात आलं, म्हणजे त्यांना पूर्णपणे संपवण्यात आलं. हा हल्ला पुढे चार दिवस चा चालला. सात मेला पाकिस्तान आणि पाकव्याप्त काश्मीरमधील दहशतवाद्यांच्या नऊ ठिकाणांवरती हल्ला केला. त्यानंतर आठ मेला पाकिस्तानने पंधरा लष्करी ठिकाणांवरती केलेल्या हल्ल्याच्या प्रयत्नामध्ये भारताने हाणून पाडला. पुढे नऊ मेला अठ्ठावीस दहशतवाद्यांचा खात्मा केला आणि त्यानंतर दहा मेला पाकिस्तानच्या सव्वीस शहरांना लक्ष्य करण्याचा प्रयत्न झाला. या चार दिवस भारत पाकिस्तानच्या सीमा भागात तणावाचं वातावरण होतं. शेवटी दहा मेला अख अखेर शस्त्र सशस्त्र झाली आणि दोन्ही देशांकडून केले जात असलेले हल्ले थांबले. या ऑपरेशन सिंदूर नंतरच्या राड्यामध्ये भारताचं किती नुकसान झालं यात नेमकी काय काय माहिती जी अजिबात नव्हती, पण आता भारत पाकिस्तान संघर्षामध्ये भारताची किती लढाऊ विमाने पाडण्यात आली याबद्दल खुद्द C D S general Anil Chauhan यांनी काय सांगितलंय, ते नेमकं काय म्हणतायत ते पाहूयात आजच्या माहितीतून. तर नमस्कार मित्रांनो, मी रीमा माझ्या या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर मित्रांनो, भारत आणि पाकिस्तान यांच्यात झालेल्या तणावाच्या परिस्थितीमध्ये सात मेला युद्धाच्या पहिल्याच दिवशी पाकिस्तानी सैन्याने असा दावा केला होता की त्यांनी या हल्ल्यामध्ये भारताच्या वायुदलाची पाच लढाऊ विमानं पाडत भारताचा बदला घेतलाय. त्यानंतर पाकिस्तानचे पंतप्रधान शाहबाज शरीफ यांनी सुद्धा असा दावा केला होता की पाकिस्तानच्या हवाई दलाने सहा भारतीय विमानांना पाडलं. यामध्ये काही फ्रान्स निर्मित राफेल विमाने देखील होती, यांचा सुद्धा समावेश होता. पुढे वृत्तसंस्था मध्ये प्रसिद्ध झालेल्या व्हिडिओमध्ये पाकिस्तानी सैन्याचे प्रवक्ते लेफ्टनंट जनरल अहमद शरीफ चौधरी यांनी असं म्हटलंय की आतापर्यंत पाच भारतीय विमाने पाडण्यात आलेली आहेत.
ज्यामध्ये तीन राफेल, एक एस आय तीस आणि एक सी एकोणतीस असं हॅरिन ड्रोन पाकिस्तानातील हवाई दलाने पाडलेले आहेत. या हल्ल्यातून पाकिस्तानने सुद्धा भारताला जशास तसं उत्तर दिलंय. तेव्हा पाकिस्तान असे सगळे दावे करत होता, तेव्हा भारताकडून मात्र या दाव्यांना कोणतीही प्रत्युत्तर देण्यात आलेलं नव्हतं. मात्र अकरा मेला पाकिस्तानबरोबर झालेल्या संघर्षाबाबत तीनही सैन्य दलाच्या प्रतिनिधींनी एक पत्रकार परिषद घेतली. त्यामध्ये ऑपरेशन सिंदूरबाबत माहिती देताना काही पत्रकारांनी त्यांना भारताचं यामध्ये किती नुकसान झालंय असा प्रश्न विचारला. यावरती air marshal S K Bharti यांनी असं उत्तर दिलं की आपण युद्धाच्या परिस्थितीत आहोत. युद्ध म्हटलं की नुकसान तर आलंच, नुकसान हा युद्धाचाच भाग आहे, पण या युद्धात आपण कुठल्या चुका केल्या आणि त्या पुढे कशा होणार नाही याची काळजी घेणं गरजेचं आहे आणि ते आम्ही केलं. आम्ही आमचं ठरवलेलं उद्दिष्ट साध्य केलं आणि आमचे सर्व वैमानिक आता घरी परतलेले आहेत असं उत्तर त्यांनी दिलं. पण त्यांनी सुद्धा भारताच्या नुकसानीबाबतीत नेमकी माहिती देणं टाळलेलं होतं. पुढे या सगळ्या टाळाटाळीनंतर पाकिस्तानसोबत झालेल्या लष्करी संघर्षामध्ये भारताच्या लढाऊ विमानांना झालेल्या नुकसानाबाबत विरोधी पक्ष असलेल्या कप काँग्रेसने सुद्धा पाक सरकारला प्रश्न विचारून धारेवर धरलेलं होतं. भारत पाकिस्तान संघर्षाचा आढावा घेण्यासाठी सरकारने एक पुनरावलोकन समिती स्थापन केली, जी एक संपूर्ण प्रकरणाचा सविस्तर अहवाल सादर करेल असं काँग्रेसचं म्हणणं होतं. भारताने आपली किती विमानं संघर्षामध्ये गमावली आहेत असा सवाल लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी केला होता, एका पोस्टमध्ये केला होता. महाराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांना विचारलेला होता. त्यांना C D S general Chauhan यांनी आता उत्तर दिलेलं आहे. मात्र चव्हाण यांच्या स्पष्टीकरणानंतर काँग्रेस नेते जयराम रमेश यांनी सुद्धा चव्हाण यांनी ब्लूमबर्ग टीव्हीला दिलेली ही मुलाखत आपल्या सोशल मीडिया अकाउंटवरती शेअर केलेली आहे आणि या मुलाखतीमध्ये कॅप्शनमध्ये असं लिहिलेलं आहे की एकोणतीस जुलै एकोणीसशे नव्याण्णवला तत्कालीन वाजपेयी सरकारने विद्यमान परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांचे वडील आणि धोरणात्मक बाबीमधील तज्ज्ञ हे सुब्रमण्यम यांच्या अध्यक्षतेखाली कारगिल पुनरावलोकन समितीची स्थापना केली होती. कारगिल युद्ध समाप्त झाल्याच्या तीन दिवसानंतर ही समिती स्थापन झालेली होती आणि या समितीने पाच महिन्यांमध्ये आपला सविस्तर अहवाल सादर केला होता. आवश्यक सुधारणानंतर फ्रॉम सरप्राईज टू रेकनिंग या हव अहवालामध्ये संसदेच्या दोन्ही सभागृहामध्ये मांडण्यात आला. तसेच आता चव्हाण यांनी दिलेल्या माहितीनंतर मोदी सरकार सुद्धा तसंच एखादं पाऊल उचलणार आहे का असाही प्रश्न यातून मांडलेला आहे. दुसऱ्या बाजूला काँग्रेस अध्यक्षा मल्लिकार्जुन खरगे यांनी सुद्धा आपल्या सोशल मीडियावरती असं लिहिलेलं आहे की सरकारने या प्रकरणी चर्चा करण्यासाठी संसदेचं विशेष अधिवेशन बोलवावं, विशेष सत्र बोलवावं. मोदी सरकारने देशाची दिशाभूल केलेली होती, मात्र आता धुक धुकं बाजूला सरलेलं आहे असंही त्यांनी यामध्ये लिहिलेलं आहे. यासोबतच कारगिल पुनरावलोकन समितीच्या धर्तीवरती देशाच्या संरक्षण तयारीचा आढावा घेण्यासाठी स्वतंत्र तज्ज्ञ समा समितीची स्थापनेची मागणी सुद्धा आता काँग्रेसने केलेली आहे. या सगळ्यामध्ये ऑपरेशन सिंदूर दरम्यान पाकिस्तानने भारताचे सहा फायटर जेट खरंच पाडलेत का, याबाबत C D S general Chauhan यांनी सांगितलंय. यात ऑपरेशन सिंदूरच्या पहिल्या दिवशी भारताची काही लढाऊ विमानं पाकिस्तानने पाडली असं असं त्यांनी मान्य केलेलं आहे. याबाबतच जास्तीचं बोलणं त्यांनी टाळलंय. भारताच्या नुकसानीबद्दल सांगत असताना त्यांनी असंही म्हटलंय की किती विमानांचं नुकसान झालंय त्यापेक्षा ते का झालंय हे शोधून काढणं अधिक महत्त्वाचं होतं. पण आता भारतीय सहा लढाऊ विमानं पाडल्याचा पाकिस्तानचा दावा हा संपूर्णपणे चुकीचा आणि खोटा आहे. संघर्षादरम्यान दोन्ही देशांमध्ये अणुयुद्ध होण्याचा धोका कधी निर्माण झाला नव्हता, असंही जनरल चव्हाण यांनी स्पष्ट सांगितलंय. चव्हाण यांनी ब्लूबर्ड टीव्हीला मुलाखतीत असं सांगितलंय आणि मुलाखतीमध्ये त्यांनी पाकिस्तानबरोबर झालेल्या चार दिवसाच्या लष्कर संघर्षामध्ये भारताने काही लढाऊ विमानं गमावली का असा त्यांना प्रश्न विचारण्यात आलेला होता. त्यावरती त्यांनी उत्तर देताना जनरल चव्हाण म्हणाले की विमानांचं नुकसान का झालं हे शोधणं अधिक महत्त्वाचं होतं, जेणेकरून भारतीय सेनेला आपल्या ड डावपेचामध्ये सुधारणा करता येईल या आणि पुन्हा हल्ला करता येईल. त्यानुसार आम्ही डावपेचामधील चुका समजून घेतल्या आणि त्या दुरुस्त केल्या आणि पाकिस्तानातील एअरबेसवरती मोठ्या प्रमाणात हल्ले केले. याचा सर्व हवाई संरक्षण यंत्रणा आम्ही भेदल्या आणि अचूकपणे हल्ले केले, असंही त्यांनी मुलाखतीत सांगितलं. आता यात जी माहिती आत्तापर्यंत गुलदस्त्यामधले ठेवली जात होती ती नेमकी तीच आहे माहिती C D S general Chauhan यांनी सांगितलेली आणि त्यांचा नेमका काय परिणाम होणार हे सुद्धा पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे. बाकी तुम्हाला ही माहिती कशी वाटली मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. जाण्याआधी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या या बहिणीला पुढे जाण्याचा एक चान्स नक्कीच द्या. आता मी तुम्हाला जे व्हिडिओत सांगितलंय त्याप्रमाणे ही माहिती अजून गुलदस्त्यातच आहे की भारताचं किती नुकसान झालंय. तर तुम्हाला याबाबत काय वाटतंय, तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत ते देखील मला कमेंटच्या माध्यमातून सांगा. जाण्याआधी व्हिडिओला लाईक करा, तुमच्या बहिणीला पुढे जाण्याचा एक चान्स नक्कीच द्या. भेटूया पुढच्या माहितीत अशीच दमदार लेटेस्ट अपडेट घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. ब बाय आणि नमस्कार.